हे ना साडेसात तोळ्यापर्यंत,
म्हणजे हे कमी कमी रेंज
कमी रेंजचे अँटिक मध्ये.
अँटिक मध्ये. Hello friends, welcome to my channel. आज मी सुनिती ज्वेलर्स मधील रजवाडी पॅटर्नचं लॉंग मंगळसूत्र दाखवणार आहे, काही डिझाईन्स. आणि मी आता एक घातलेलं आहे बघा, तर हे अँटिक मध्ये आहे. अँटिकचे पाच तोळ्यांपासून तर ते सात तोळ्यांपर्यंतचे काही डिझाईन्स आणि रजवाडी पॅटर्नचे दहा आणि बारा तोळ्यांपर्यंतचे, चौदा तोळ्यांपर्यंतचे दाखवणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण रजवाडी पॅटर्नचे मंगळसूत्र बघणार आहोत. आता हे सध्या लॉंग मध्ये अवेलेबल आहे, तर त्याचे पेंडंट तुम्ही बघू शकता, खूप मस्त आणि सुबक डिझाईन आहे. ह्याच्यामध्ये स्मॉल असे व्हाईट मध्ये मनी आहेत, नंतर इथे पिंक कलर मध्ये आणि व्हाईट कलर मध्ये मीनाकारी वर्क आहे. त्याची डिझाईन तर इतकी सुबक आहे. खाली जे लोलक आहे ते पण खूप छान आहे बघा. पेंडंट बघा किती मोठं आहे, जवळजवळ पाच एक तोळ्याचं पेंडंटच असेल. आणि हे जे पूर्ण मंगळसूत्र आहे तर हे आहे बारा तोळ्यांमध्ये. तर इथे पण मध्ये गोल्डचे असे पॅच आहेत, तर त्याच्यावर पण किती सुंदर अशी डिझाईन आहे. आणि इथे असे गोल गोल्ड मध्ये चपटे असे मणी आहेत. आणि ह्याची जी गोल्डची फिनिशिंग आहे तर ती रिअल गोल्ड मध्ये येलो कशी असते सेम तशीच आहे, रोज गोल्ड मध्ये नाही. आणि इथे बघा जवळजवळ फाईव्ह लेयर्स मध्ये मंगळसूत्र आहे, मध्ये तीन लेयर्सचे गोल्ड आणि ब्लॅकचे मणी आणि कडेने गोल्डचे मणी आहेत. छान आहे. तर हा बारा तोळ्यांपर्यंत आहे हे मंगळसूत्र पूर्ण. हे बावीस कॅरेट मध्ये आहे आणि ह्याला घडणावळ आहे अठरा टक्के.
अठरा
हे कानातले पण बघा किती छान आहेत, पर्ल मध्ये आणि हे मोतीमध्ये आहे, ग्रीन स्टोन्स पण आहेत. हे बघा खूप मस्त आहे, त्याची फिनिशिंग पण खूप छान आहे. तुम्ही असे इयरिंग्स पण घेऊ शकता. हे बावीस ग्रॅम मध्ये आहे ते इयरिंग्स, खूप छान आहे बघा. आणि हा हे शॉर्ट मंगळसूत्र आहे. मॅडम ह्या खड्यांना काय म्हणतात, जे छोटे खडे आहेत ते?
रोडियम.
रोडियम.
हा, सोन्यालाच रोडियम केलेला असतो मॅडम.
अच्छा, म्हणजे आतमध्ये सोनं आहे ह्याच्यामध्ये.
हा, वरती फक्त कलर रोडियम आहे, व्हाईट.
अच्छा, तर हे पण बघा रोडियम मनी मध्ये खूप मस्त आहे. इथे परत बेबी पिंक कलरचे लाईट, एकदम लाईट कलरचे स्टोन्स आहे. इथे मीनाकारी वर्क आहे आणि वाट्यांवर पण तुम्ही बघू शकता खूप मस्त कलर, असे अमेरिकन डायमंड आहे आणि ब्लॅक कलरचे मीनाकारी वर्क केलेलं आहे. छान, म्हणजे मॉडर्न टच मध्ये तुम्ही असं पण एक छोटं मंगळसूत्र पण एक घेऊ शकता. त्याच्यामध्येच रजवाडी पॅटर्न मध्ये अजून एक डिझाईन आहे बघा, खूप मस्त आहे बघा, एकदम हटके पीस आहे.
आणि त्याचं पेंडंट पण खूप वेगळं आहे बघा. मध्ये इथे ग्रीन कलरचे हे स्टोन्स आहेत आणि कडेला इथे मीनाकारी वर्क आहे, पिंक कलर आणि व्हाईट कलर मध्ये. खाली असे व्हाईट मोती आहेत. लोलक पण त्याचं तुम्ही बघू शकता, खूप मस्त आहे. हे पण बघा, हे पण किती छान आहे. पण डमरू पॅटर्न जो म्हणतो ना, त्यात एकदम छोटासा डमरू पॅटर्न आहे, एकदम छोटा नाजूक, आणि कडेने अशी चेन आहे. आणि हे पॅच पॅच वर्क जे आहे ना ते किती छान आहे बघा, खूप मस्त वाटतं हे. आणि ह्याच्यामध्ये जे काळे मणी आहेत ना ते असे क्रिस्टल काळे मणी आहेत, ते असे शाईन करतात एकदम, खूप मस्त डिझाईन वाटते बघा. आणि आता ह्याचे जे इयरिंग्स आहेत ना, हे झुमका पॅटर्न मध्ये इयरिंग्स आहेत बघा. हे बघा किती छान आहेत बघा, मस्त आहे. वरती झुमका आणि खाली पण असा हाफ झुमका आणि खाली असे स्टोन्स आहेत, खूप मस्त आहे. हे पण तीन तोळ्यांपर्यंत तुम्हाला कानातले मिळतील. हा जो एक मंगळसूत्र आहे हा किती तोळ्याचा आहे मॅडम?
हा पण बारा तोळ्याचा आहे मॅडम.
बघा, हा पण बारा तोळ्यांमध्ये आहे, खूप छान आहे. तुम्हाला मी जवळून त्याची पूर्ण डिझाईन एकदा दाखवते. सुंदर आणि सुबक डिझाईन आहे. रजवाडी पॅटर्न मध्ये अजून एक मंगळसूत्र आहे बघा लॉंग मध्ये, हे पण खूप मस्त आहे बघा. स्क्वेअर पेंडंट आहे, मध्ये असे ग्रीन कलरचे स्टोन आहेत, परत इथे पिंक आणि व्हाईट मध्ये कुंदन आहे, नंतर इथे पांढरे मणी आहेत बघा. आणि याचं लोलक बघा किती छान आहे. आणि परत खाली त्याला असं व्हाईट आणि ग्रीन कलरचे मणी आहेत आणि खूप मस्त वाटतं बघा. आणि हे तीन चेन मध्ये आहेत बघा. आणि परत इथे छोटे छोटे असे गोल पेंडंट आहेत आणि इथे मध्ये त्यांनी परत व्हाईट असे मीनाकारीचे स्टोन्स लावलेले आहेत. आणि परत हा डमरू पॅटर्नचा डिझाईन कडेला, तर ह्या डमरू पॅटर्न मध्ये क्रिस्टल मणी ब्लॅक, खूप भारी वाटतं बघा, मस्त डिझाईन आणि एकदम हटके पीस आहे. आणि त्याच्यानंतर इयरिंग्स बघा, त्याला मॅचिंग असे इयरिंग्स आहेत, ज्याच्यावर परत पिंक आणि ग्रीन स्टोन्स आहेत, व्हाईट पर्ल आहे, खूप छान आहे बघा. आणि ह्याचं वेट किती मॅडम?
ह्याचं वेट आहे मॅडम चौदा तोळ्याचा.
चौदा तोळ्यामध्ये. आणि हे जे कानातले आहे तर हे आहेत चार तोळ्याचे, खूप मस्त आहे बघा.
त्याच्यात तुम्ही छोटं पण घेऊ शकता.
हा छोटं पण घेऊ शकता तुम्हाला हवं असल्यास, कस्टमाइज थोडंसं करून मिळेल तुम्हाला, म्हणजे ब्राईडसाठी पण असं तुम्ही घेऊ शकता, खूप मस्त वाटतंय.
आणि ह्याची घडणावळ पण सेम असणार आहे अठरा टक्के, बावीस कॅरेट.
अठरा टक्के. हो.
छान. तर मी हे घातलेलं एक आहे बघा अँटिक मध्ये, खूप छान पेंडंट आहे. व्हाईट आणि पिंक कलरचे स्टोन्स आहेत आणि इथे पण बाकीच्या कलरच्या ग्रीन, रेड, पिंक मध्ये आहेत. तर हे पाच साडेपाच तोळ्यांमध्ये तुम्ही असं एक घेऊ शकता. आज डेट आहे सहा जानेवारी दोन हजार चोवीस. आजचा सोन्याचा भाव आहे बावीस कॅरेटचा एकोणसाठ दोनशे. तर या हे जे दागिने बघणार आपण पूर्ण व्हिडिओमध्ये, तर त्याची घडणावळ असणार आहे अठरा टक्के आणि हे पूर्ण दागिने बावीस कॅरेटमध्ये असणार आहे. तर त्या सोन्याच्या भावानुसार तुम्ही मल्टिप्लाय करून बघू शकता. आणि ह्या दागिन्यांमध्ये तुम्हाला कस्टमाइज पण करून दिलं जातं. तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही त्याच्या जो तुम्हाला व्हिडिओमध्ये आवडेल एखादा दागिना तुम्ही त्याचा फोटो घेऊन येऊ शकता. आणि पेंडंट मी जे दाखवलेत व्हिडिओमध्ये तेच आहे तसं नाही, त्याच्यामध्ये तुम्हाला भरपूर व्हरायटी इथे बघायला मिळेल. तुम्ही वेगळं चेन किंवा वेगळे पेंडंट पण सिलेक्ट करून घेऊ शकता. हे बघा मंगळसूत्रामध्ये लॉंगमध्ये हे चौदा तोळ्याचं आहे. पेंडंट बघा किती जवळून छान वाटतंय. हे ग्रीन मध्ये तुम्ही वेगळ्या कलरचे पण स्टोन्स घेऊ शकता. लेंथ बघा, मी घालून दाखवते तुम्हाला, एक लेंथचा अंदाज येईल किती लॉंग वाटतंय. हे generally thirty four thirty six inch मध्ये असेल. आणि ह्याचं बघा इथे जे गोल गोल पेंडंट आहे ते पण किती छान वाटतंय, घातल्यावर किती मस्त वाटतंय. हे घातलेलं मी जे आहे ते चौदा तोळ्यांमध्ये आहे. तर तुम्हाला जर कस्टमाइज करून हवं असेल तर ते पण मिळेल, कमी जास्त साईजचं किंवा वजनाचं, तर तुम्हाला थोडासा वेळ द्यावा लागेल, नंतर तुम्हाला मिळून जाईल. आणि घडणावळ असणार आहे अठरा टक्के. आता मी अजून एक मंगळसूत्र घातले बघा, हे बारा तोळ्यांमध्ये आहे. पेंडंट बघा किती छान आहे, मस्त डिझाईन आहे, लोलक पण त्याची खूप छान आहे. आणि घातल्यानंतर बघा हे thirty four thirty six inch मध्ये तुम्हाला असं मिळेल. आणि त्याचे लेयर्स पण बघा फाईव्ह लेयर्स मध्ये आहे, मध्ये ब्लॅक मण्यांचे तीन लेयर्स आणि कडेने दोन दोन गोल्डचे आहेत. खूप मस्त दिसतंय बघा. आणि पेंडंटची डिझाईन पण एकदम वेगळी बघा, शेप्स पण वेगळे आहेत. आणि घडणावळ अठरा टक्के बसेल तुम्हाला. हा पण एक अजून पॅटर्न छान आहे बघा स्क्वेअर पेंडंट मध्ये. आणि हा थ्री लेयर्स मध्ये आहे, इकडनं थ्री लेयर्स इकडनं थ्री. आणि ह्याचे जे मध्ये मध्ये जे पेंडंट सारखं आहे ना छोटे छोटे, हे पण खूप छान आहे बघा गोल. माझ्याकडे जे छोटं मंगळसूत्र आहे त्यात पण असं गोल आहे, ह्याच्यात पण आहे बघा, छान वाटतं.
किती छान वाटतंय बघा. हा पण मंगळसूत्र जे आहे ना, हे पण हे बारा तोळ्यांमध्ये आहे. घडणावळ अठरा टक्के आहे. मस्त डिझाईन आहे बघा. आणि ह्याच्यामध्ये जे व्हाईट मणी आहेत किंवा इथे असे ग्रीन स्टोन्स आहेत, त्याच्यामुळे मंगळसूत्र अजून छान वाटतंय. आणि काळे मणी पण आहे, पण ते असे क्रिस्टल मध्ये असे चमकतात, ग्लॉसी आहेत, मस्त आहेत. मीनाकारी वर्क पण छान आहे बघा. हे किती तोळ्यांपर्यंतचे मंगळसूत्र आहे मॅडम?
हे ना साडेसात तोळ्यापर्यंत,
म्हणजे हे कमी कमी रेंज आहेत
कमी रेंजचे अँटिकमध्ये.
अँटिक मध्ये. हे पण बघा छान आहेत. म्हणजे दहा तोळ्यांपेक्षा कमीचे वजनाचे दाखवते मी. हे बघा, पिंक स्टोन, ग्रीन स्टोन मध्ये आहे. इथे मीनाकारी वर्क आहे. परत इथे चेन पॅटर्न मध्ये आहे बघा. तुम्ही स्क्वेअर मध्ये वगैरे असे तुम्हाला असे गोल्डचे डिझाईन बघायला मिळेल. आणि मागे चेन, खूप छान डिझाईन. आणि पेंडंट म्हणजे इथे मंगळसूत्रात मी दाखवले हेच आहे असं नाही, त्यांच्याकडे वेगळे पेंडंट पण खूप साऱ्या कलरमध्ये व्हाईट, ग्रीन, रेड असे वेगवेगळे आहेत अवेलेबल. किंवा फक्त गोल्डमध्ये हवं असेल पूर्ण पेंडंट तर ते पण अवेलेबल आहेत. तर तुम्ही असं वेगळी चेन आणि वेगळं पेंडंट घेऊ शकता. मस्त डिझाईन आहे बघा. हे सात तोळ्यामध्ये ना. मेकिंग चार्जेस किती मॅडम?
अठराच आहे मॅडम,
सेम अठरा टक्के ना, बावीस कॅरेटमध्येच.
बावीस कॅरेटमध्ये आहे, पण स्टोनचे पैसे वेगळे लागले जातात.
अच्छा, स्टोनचे पैसे वेगळे लागतात. हा, छान डिझाईन आहे ही बघा. हे पण खूप मस्त डिझाईन आहे. परत हे एक अजून आहे बघा, ह्याचं वजन कमी आहे. हे बघा, हे आहे बत्तीस ग्रॅम पर्यंत. छान आहे बघा. ह्याच्या मॅट फिनिश मध्ये आहेत वाट्या. आणि त्याचे स्टोन बघा, इथे एकदम लाईट ग्रीन कलरचे स्टोन आहे. मध्ये पण बघा इथे रेड आणि ग्रीन ब्लॅक मध्ये आहेत. आणि इथे बघा हे जे खडे बसवलेले आहेत ते किती छान वाटतात बघा, चमकतात एकदम, शाईन होतात. आणि इथे बघा हे किती वेगवेगळे शेप आहेत इथे, मस्त डिझाईन आहे. म्हणजे तुम्हाला डेली यूजला तर नवीन लेटेस्ट फॅशन मध्ये असं छान वाटेल. थर्टी टू ग्रॅम्स मध्ये छान डिझाईन. हे एक आहे बघा, हे तर किती छान आहे बघा, मस्त दिसतंय बघा. व्हाईट स्टोन्स आहेत, पिंक आहेत. आणि इथे बघा सिलेंड्रिकल शेपचे गोल्डचे पॅच आहेत, मस्त दिसतंय.
पेंडंटचे तर खूप मस्त मस्त व्हरायटी आहे. हे जवळजवळ आहे बावन्न ग्रॅम पर्यंत, म्हणजे सव्वा पाच ग्रॅम पर्यंत आहे. छान. आणि ह्या वाट्या ज्या आहेत त्या आहेत बारा ग्रॅमच्या. मस्त दिसेल बघा, डेली यूजला असं छान वाटेल. नंतर हे तर बघा खूप मस्त आहे. शेप बघा, पंचकोनी आहे पेंडंटचं जे वाट्या आहेत त्यांचा शेप. आणि त्याचा बघा किती ग्लॉसी आहे. ह्याच्यावर मशीन वर्क केलेलं आहे बघा इथे, हे मशीन वर्क आहे. आणि याच्यामध्ये बघा ग्रीन स्टोन्स आहेत. ह्या दीड तोळ्याच्या आहेत वाट्या. आणि ह्या बघा डमरू पॅटर्नची इथे डिझाईन आहे गोल्ड मध्येच. मस्त आहेत बघा, छोटे छोटे मणी स्क्वेअर शेपचे आहेत. इथे परत मोती आहे, इथे हे खडे आहे, स्टोन्स आहेत वेगवेगळ्या कलरचे. ह्याचे वेगवेगळे चार्जेस असतात ना मण्यांचे.
हा.
बघा किती छान आहे, मस्त डिझाईन आहे. हा साडेसहा तोळ्यांमध्ये आहे पूर्ण, मस्त डिझाईन आहे. घालून पण दाखवते तुम्हाला कसे दिसत कळेल. आता मी हे व्हिडिओमध्ये एवढेच दाखवले, शॉपमध्ये ह्याच्यापेक्षा पण जास्त खूप जास्त व्हरायटी अवेलेबल आहे. तुम्ही नक्की एकदा व्हिजिट करा. हे मंगळसूत्र बघा, हे साडेसहा तोळ्यांमध्ये आहे. वाट्या बघा किती छान आहे, दीड तोळ्यामध्ये आहेत. ह्या पंचकोनी शेप आहे त्यांचा. आणि हे पण बघू शकता पोत तुम्ही किती छान आहे. आणि मध्ये जे स्टोन्स आहेत ग्रीन असतील, लाईट ग्रीन कलर मध्ये किंवा लाईट पिंक कलर मध्ये, ते पण खूप छान वाटतात. मध्ये मोती आहेत, परत गोल्डन किंवा रिअल गोल्डचे असे स्क्वेअर मध्ये असतील किंवा वेगवेगळ्या शेप मध्ये असे मणी आहेत. छान वाटते. म्हणजे असं डेली यूजला तुम्ही साडेसहा तोळ्यांपर्यंत घेऊ शकता. छान वाटतं. आता हे मी जे घातलंय हे अँटिक मध्येच आहे. तर मागच्या काही व्हिडिओमध्ये मी अँटिकचे लॉंग नेकलेस आणि शॉर्ट नेकलेस दाखवले होते. तर आजच्या ह्याच्यामध्ये जे पाच सात तोळ्यांपर्यंतचे मी अँटिकचे असे मंगळसूत्र दाखवले जे तुम्ही डेली यूजला वापरू शकता. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन प्रेस करा, म्हणजे जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर तो तुम्हाला बघण्यासाठी त्याचं नोटिफिकेशन येईल. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत नक्की शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तुम्ही कमेंट केल्यावर मला समजतं की तुम्हाला कोणत्या डिझाईन आवडत आहेत किंवा तुम्हाला कोणत्या डिझाईन माझ्या चॅनलवर अजून बघायचं ते मला कमेंट करून नक्की कळवा.